नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. आत्ताच गणपती बाप्पांचे आगमन झाले असं वाटतंय आणि आता लगेचच विसर्जनाची वेळ आलेली आहे. तर खरं तर नको असणारा क्षण लगेचच लवकर येतो. तर हे बघा, आज आहे ना बिल्डिंगमध्ये सत्यनारायणाची पूजा आहे आणि त्याचबरोबर भजन देखील आहे. तर त्यासाठीच आम्ही छान खाली आवरून चाललेलो आहे. श्रीशाला थंडी वाजते, तिला थोडंसं तब्येत खराब आहे, त्यामुळे ना मी तिला स्वेटरच घातलेलं आहे. तर इथे पिता दिदी आली होती म्हणून स्वरूपने पटकन श्रीशाला उचलून नेलं पिता दिदीला बघण्यासाठी. तर इथे बघा भजन चालू झालेलं आहे. आता भजन आणि आरती झाल्यानंतर महाप्रसाद देखील होता. तर स्वरूपला मी म्हटलं मी तुला चारू का, पण आता बघा एवढूसा आहे, पण त्याला आहे ना त्याचे त्यांनी मित्रांमध्येच त्याला बसून खायचं होतं आणि एकटा एकटा त्यांनी स्वतःचं स्वतः घेतलं आणि फिनिश देखील केलं. आता स्वरूप जेवल्यानंतर नंतर मी पण जेवायला घेतलं, कारण का मला श्रीशाला थोडंसं चारायचं होतं, पण तिचा काही मूड नव्हता खायचं, तिला फक्त बाहेर खेळायचं होतं. तर इथे पिता दिदी पण आली होती, तर पिताला म्हटलं तू पण जेव, पण ती नको बोलली. म्हटलं प्रसाद आहे, थोडं 2-3 घास तरी खा, म्हणून मी तिला म्हटलं तू माझ्याच ताटातून खा, म्हणून मी तिला थोडं 2-3 घास चारले.
तसं तर आपले प्रत्येक सण हे खूप स्पेशल असतात, पण गणेशोत्सव म्हणजे सगळ्यात स्पेशल. कारण काय ना, प्रत्येक सण आपण हे आपल्या घरातल्या चार भिंतीमध्ये साजरा करतो आणि गणेशोत्सव हा सगळीकडे तुम्ही बघा, रस्ता रस्त्यामध्ये, चौकात, आपल्या बिल्डिंगमध्ये किंवा आपल्या सोसायटीमध्ये, चाळीमध्ये सगळीकडे सेलिब्रेशन असतं. सगळे लोक एरवी कोणाला एकत्र येणं जमत नाही, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी असतं, पण गणपतीच्या वेळेस सगळे वेळ काढून येतात आरती. त्यामुळे बघा आपला एकमेकांशी असा संवाद होतो. एरवी असा संवादाचा विषयच नाहीये, कारण का सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी आहेत. तर ही प्रथा आहे ना लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली आहे. त्यावेळी उद्देश वेगळा होता, कारण का आपले भारतीय ब्रिटिशांमुळे एवढे त्रस्त झाले होते, खूप अत्याचार सहन केला होता त्यांनी. पण त्यांचा असाच उद्देश होता की सार्वजनिक गणपतीमुळे सगळ्यांमध्ये संवाद होईल आणि लोक एकत्र येतील. तर इथे बघा श्रीशाला थोडंसं बरं नव्हतं, त्यामुळे आम्ही आहे ना लवकर वरती गेलो आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आज आम्ही आहे ना गणपतीचं विसर्जन करणार आहे. खरं तर हा नको असणारा क्षण आहे ना लगेच येतो, कारण का आगमन लवकर होतं पण विसर्जन करता करताय ना असं सगळे इमोशनल होतात, अरे बाप्पा लगेच गेले म्हणून, आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणून आपण असं लगेच बोलतो. तर इथे आमच्या सगळ्यांचा आज आहे ना फेटा आणि छान असा नऊवार साडी घालायचा असा लुक होता. मस्तपैकी छान असा मराठमोळा लुक करणार होतो आम्ही. तर बघा फेटेवाले काका आले होते आणि त्यांनी सगळ्यांना छान असे फेटा घातला होता. खूप कम्फर्टेबल होता, अगदी म्हणजे परफेक्ट बसला होता. तर शिशाला थोडी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे तिला मम्माच पाहिजे होती. बाजूच्या ताई म्हणत होत्या मी तिला घेते, पण तिला अजिबात उतरायचं नव्हतं. तर फेटा बांधून मला अजून थोडंसं तिचं पण देखील आवरायचं होतं आणि माझी देखील थोडीशी ज्वेलरी वगैरे घालायची होते, म्हणून मी पटकन वरती गेली आणि नंतर आवरायला घेतलं. आता आवरणार तेवढ्यातच आहे ना मला इथे आरतीचा आवाज आला. म्हटलं जाऊन द्या, आपण नंतर आपली ज्वेलरी वगैरे थोडीसं जे टचअप राहिलं तर नंतर करूया, पहिलं आपण आरती करूया. आणि आज आरतीचा मान हे बघा सगळ्या लेडीजला होता आणि किती सुंदर वाटत होत्या सगळ्या असं मराठमोळ्या लुकमध्ये, छान काष्टा साडी आणि फेटा. खरं तर फेटा मी आणि आहोच घालणार होते. स्वरूपचं मी नाव आधी दिलं होतं, पण नंतर म्हटलं स्वरूप घालेल का नाही आहे म्हणून मी नंतर कॅन्सल केलं. पण जेव्हा तो खाली आला ना आणि मुलांचे बघून मम्मा हे असं गोल गोल काय घातलंय, मला पण घालायचं बोलला. मग मी त्या काकांना विचारलं एक्स्ट्रा फेटे आहेत का, आणि मग नंतर मग त्यांनी त्याला देखील घातले. तर म्हटलं ठेवतोय का नाही, पण त्यांनी थोडा वेळ जरी ठेवला तरी म्हटलं ठीक आहे. तर बघा छान त्याला घातला.
तर हा माझा फायनल लुक होता. मला थोडीशी ज्वेलरी म्हणजे कानातले झुमके घालायचे होते, तेच बाकी होते. बाकी म्हणजे सगळं आवरून झालं होतं आणि आहोंचं देखील आवरून झालं होतं. तर ही साडी आहे ना, ही माझ्या लग्नातली आहे हळदीचा आणि ह्यांनी जो कुर्ता घातलेला आहे ना तो देखील लग्नातलाच आहे. तर आम्ही आमच्या हळदीतले जे ड्रेस होते ना तेच घातलेले आहे. मी नऊवार साडी घातली होती हळदीत आणि हा त्यांनी येल्लो कुर्ता घातला होता. तर त्यांना देखील फेटा घातला आणि नंतर इथे मिरवणूक सुरू झालेली आहे. तर इथे बघा स्वरूपचा डान्स. आता इथे स्वरूप छान डान्स करत होता आणि सगळ्या लेडीज खूप छान डान्स करत होत्या, पण खरं मला आहे ना अजिबात डान्स येत नाही आहे. तर इथे ना सगळ्या फुगड्या देखील घालत होत्या. म्हटलं चला आपण पण एक फुगडी घालूया. तर इथे मी माझ्या ताईंबरोबर ते ना छान अशी फुगडी खेळत होतो. म्युझिकचा आवाज एवढा होता ना, त्यामुळे आम्ही थोडं साईडला आलो, कारण का शिशाला त्रास होत होता. मग थोडेसे फोटो व्हिडिओ काढले आणि शिशाचे देखील व्हिडिओ काढले. शिशाला देखील खूप सुंदर घरी नऊवार साडी होती, पण तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे तर मी तिला स्वेटरच घातला. म्हटलं नको तिला त्रास, थोडा वेळ आपण म्हटलं खाली जाऊया आणि ती जर रडायला वगैरे लागली तर लगेच येऊया. पण ती आहे ना थोडी लांब खेळत होती, त्यामुळे खूप खुश होती. तर इथे मी छान असे फोटो व्हिडिओ काढले आणि इथे स्वरूपने थोडं आणि लगेच फेटा काढून टाकला. मे बी त्याला आहे ना कम्फर्टेबल नव्हता, म्हटलं असं त्यांनी थोडा वेळ तरी घातला आवडीने. तर इथे आमच्या सगळ्या जे बिल्डिंगमधल्या ताई होत्यात ना त्यांच्याबरोबर छान फोटो काढले. आणि इथे शिशा बघा छान अशी खेळत होती, खुर्ची घेत होती आणि खुर्ची पुढे मागे ढकलत होती. तर स्वरूपला आहे ना माझ्याबरोबर आहे ना स्वरूपबरोबर काही फोटो काढायचे होते, पण स्वरूप आहे ना अजिबात काढून देत नव्हता. मग त्याला पकडून मी कसे तरी 2-3 फोटो काढले, कारण का एरवी आहे ना स्वरूपबरोबर फोटो काढायचे म्हटले कधीच आमचे नसतातच. तर इथे बघा नंतर थोडंसं लांब उभं राहून ह्यांनी देखील छान असे डान्स करतायत. शिशाला थोडासा डान्स करायचा होता. म्युझिक खूप लाऊड होतं, त्यामुळे आम्ही थोडंसं जरा लांबच तिला ठेवलं होतं. आणि त्यानंतर आहे ना तिला खूप कंटाळा आला होता, 11 वाजत आलेली आणि झोप देखील आली होती. तर मी थोड्या वेळाने तिला आहे ना वरती घेऊन गेली. तर श्रीषा इथे खूप कंटाळली आहे, तर मी तिला लगेचच वरती घेऊन जाते. मिरवणूक झाली होती, वाजत गाजत छान मिरवणूक केली आणि त्यानंतर बाप्पांची ही शेवटची आरती. सगळ्यांनाच थोडंसं इमोशनल व्हायला होतं, कारण का बाप्पा जाणार म्हटलं घर सुनं सुनं होऊन जातं. तर सगळ्यांनी छान दर्शन घेतलं, विसर्जन केलं आणि त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं. आणि बिल्डिंगमध्ये ना महाप्रसाद देखील होता, तर छान असं राईस होता, म्हणजे पुलाव होता आणि कोशिंबीर आणि बुंदी, खूप सुंदर होतं. तर आजचा हा व्लॉग मी इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.